CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने विधानसभा परिवर्तन यात्रा शिरूर येथे संपन्न. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने परिवर्तन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश गैरसंवैधानिक ईव्हीएमच्या माध्यमातून बहुजनांच्या मतांचे मूल्य शून्य केले जात आहे. तसेच जातीनिहाय जनगणना केल्याशिवाय मराठा, कुणबी, ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. एस सी एस टीला असंवैधानिक क्रिमिलेयरचे घातक अट टाकणे म्हणजे एस सी एस टीला आरक्षणापासून दूर करण्याचे षडयंत्र अशाच मुख्य मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. यावेळी वामन मेश्राम साहेब, राष्ट्रीय संयोजक, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा, नई दिल्ली, सीताराम बाजारे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय किसान मोर्चा महाराष्ट्र, डॉक्टर मगन ससाने, राष्ट्रीय अध्यक्ष, श्रीकांत दादा होवाळ, राज्य अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र, सचिन बनसोडे, राज्य अध्यक्ष, भारत मुक्ती मोर्चा, नानासाहेब चव्हाण, राज्य संयोजक, राष्ट्रीय भटके विमुक्त मोर्चा, नाथाभाऊ पाचरणे, राज्य संयोजक, भारतीय बहुजन पालक संघ, अमोल भाऊ लोंढे, प्रधान महासचिव, युवा आघाडी, बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र राज्य, पत्रकार रवींद्र खुडे, पत्रकार फैजल पठाण, पत्रकार फिरोज सिकलकर, फिरोजभाई सय्यद, कार्याध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी पुणे जिल्हा, सागर घोलप, शहर सचिव, बहुजन मुक्ती पार्टी शिरूर, राजूभाऊ कांबळे, अध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी शिरूर तालुका, समाधान लोंढे, शहराध्यक्ष, बहुजन मुक्ती पार्टी शिरूर, अशोक गुळादे, शहर संघटक, बहुजन मुक्ती पार्टी आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम वाकचौरे यांनी. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाकचौरे.
सर, आपलं नाव सांगा सर्वप्रथम.
वामन मेश्राम, राष्ट्रीय अध्यक्ष, बामसेफ.
सर, आज ही परिवर्तन यात्रा होती, तिचा उद्देश काय होता नेमका?
या परिवर्तन यात्रेचा उद्देश महाराष्ट्रामध्ये विधानसभाच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्यासाठी संघटनेला तयार करणे, लोकांमध्ये मेसेज देणे की या विधानसभेच्या निवडणुकीसाठी आम्ही सर्व शक्तीनिशी निवडणुका लढवणार, यासाठी संदेश देण्यासाठी ही परिवर्तन यात्रा काढली.
तर आपली पार्टी भविष्यात काय काय करणार आहे?
जे कामं ह्या लोकांनी आजपर्यंत केली नाहीत अशी निवडक कामं जी आमच्या लोकांची पेंडिंग आहेत पंच्याहत्तर वर्षामध्ये, अशी कामं आम्ही निवडक करू.
तरी या भागामध्ये असे बरेचसे प्रश्न आहे ते सुटत नाही, तर आपल्याकडून काय उपाययोजना केल्या जातील?
निश्चितपणे खास करून S C S T O B C मायनॉरिटीचे जे लोक आहेत, एक आहे मतदारसंघ, मतदारसंघ म्हणजे स्थानिक मुद्दा, आणि आम्ही S C S T O B C मायनॉरिटीच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संघटित प्रयत्न करत आहोत, त्याच्यावर आमचा जास्त जोर आहे. स्थानिक प्रश्न सोडवण्याचा हा दुसऱ्या नंबरचा कार्यक्रम आहे. ज्या भागाचा तो आमदार होईल त्या भागामधले स्थानिक प्रश्न हे त्याच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत, परंतु संघटितपणे आमचे जे इतके वर्षाचे प्रश्न पेंडिंग आहेत ते प्रश्न आम्ही हाताळणार.
आज या ठिकाणी राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा बहुजन मुक्ती पार्टीच्या समर्थनामध्ये राष्ट्रव्यापी राज्यव्यापी जे परिवर्तन यात्रा काढलेली आहे नागपूर ते मुंबईपर्यंत, त्याचा आज शिरूरमध्ये दौरा होता आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाचे राज्य राष्ट्रीय संयोजक माननीय वामन मेश्राम साहेब इथं आलेले होते आणि शिरूर शहरातून हजारो नागरिकांनी त्यांचं इथं जोरदार स्वागत केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि संविधान स्तंभाला पुष्पहार अर्पण करून शिरूर नगरपालिका मंगल कार्यालय ह्या ठिकाणी ही सभा घेण्यात आलेली आहे समर्थनामध्ये, बहुजन मुक्ती पार्टीच्या समर्थनामध्ये. आणि त्यामध्ये वामन मेश्राम साहेबांनी शिरूरच्या नागरिकांना आवाहन केलेलं आहे का मागील पंच्याहत्तर वर्षापासून जे सत्ताधारी पक्ष जे आहेत, काँग्रेस जाऊन बी जे पी येते, बी जे पी जाऊन काँग्रेस येते आणि लोकांच्या समस्या काही सुटत नाही. बहुजन समाजाच्या हिताला व त्यांच्या वाट्याला कोणता निधी येत नाही. हजारो करोडो रुपयाचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून शिरूर विधानसभा क्षेत्रामध्ये येतो, परंतु इथलच्या बहुजन समाजाच्या वाट्याला कोणताच रुपया येत नाही. त्यामुळे इथलच्या नागरिकांनी आता विचार केला पाहिजे आणि आपले डोळे उघडले पाहिजे. कुत्रे मांजरांचे पिल्लं जन्माला आले का सात दिवसानंतर त्यांचे डोळे उघडतात, परंतु आपण जर पंच्याहत्तर वर्ष झाले आणि डोळे उघडत नसेल आणि काँग्रेस जाऊन बी जे पीवाले आणि बी जे पी जाऊन काँग्रेसवाल्यांना मतं देत देत असेल तर आपला पतन होणार आहे, आपल्यावरती अन्याय सतत होत राहणार आहे, आपल्या समस्या काही सुटणार नाही. बेट भागातील आपले जे आदिवासी बांधव आहेत, मागासवर्गीय आहेत, S C S T O B C आहेत, अल्पसंख्याक आहेत, यांचे प्रश्न आजही तसेच आहे. त्यामुळे साहेबांनी लोकांना आव्हान केलेलं आहे की आपण परिवर्तन घडवा आणि बहुजन समाजाचे हिताचे जे लोक आहेत, जे बहुजन समाजाचे हिताचं काम करणार आहेत, अशा लोकांना तुम्ही मतदान करा. ते जरी पडले तरी तुम्ही त्यांना मतदान करा, कारण त्यांचं मतदान मतदानाचं पर्सेंटेज वाढल्यानंतर तुमची आवाज बुलंद होणार आहे, तुमचा वजन वाढणार आहे आणि तुमच्याकडं लोकांचं लक्ष वेधणार आहे. असं आव्हान त्यांनी इथं केलेलं आहे आणि त्याला मोठ्या प्रमाणात लोकांनी इथं समर्थन दिलेलं आहे. त्यांचे जयघोष करत इथं त्यांचं स्वागत केलेलं आहे. इथं आलेल्या सर्व लोकांचं मी बहुजन मुक्ती पार्टी पुणे जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. माननीय वामन मेश्राम साहेबांनी राष्ट्रीय पातळीवरती बहुजन मुक्ती पार्टीला समर्थन दिलेलं आहे, त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो आणि शिरूरच्या नागरिकांनाही विनंती करतो का साहेबांच्या आव्हानाला आपण विचारपूर्वक लक्ष द्यावा आणि या विधानसभेला आपण काहीतरी परिवर्तन घडवून द्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय मूलनिवासी, जय भारत.